पानिपतचे तिसरे युद्ध हे भारताच्या इतिहासात निर्णायक व दूरगामी परिणाम करणारे ठरले. इंग्रज इतिहासकार एल्फिन्स्टनच्या मते पानिपतमध्ये मराठ्यांचा जसा पूर्ण पराभव झाला असा क्वचितच कुणाचा झाला असेल. त्यामुळे मराठ्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. या पराभवाच्या धक्क्यातून पेशवा व त्यांचे मराठा राज्य हे कधीच सावरले गेले नाही. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हा दिवस मराठ्यांच्या दृष्टीने महाप्रलयच ठरला. दुसऱ्या दिवशी अनुपगीर गोसावी व काशीराज यांनी रणक्षेत्राला भेट दिली तेव्हा त्यांना प्रेतांच्या बत्तीस ढीग दिसून आले. त्यात अठ्ठावीस हजार प्रेते होती. दूरपर्यंत प्रेतांचे खच पडले होते. या लढाईत नव्वद हजार स्त्रियांना व मुलांना गुलाम बनवण्यात आले. भाऊसाहेब, विश्वासराव, इब्राहिम खान, यशवंतराव पवार, तुकोजी शिंदे, जनकोजी शिंदे ही मातब्बर मंडळी मारली गेली. मराठ्यांची करता पिढीच या लढाईत नष्ट झाली. पानिपतमधून वाचलेले मराठे पंधरा दिवसांनी ग्वाल्हेरला पोचले. सूरजमल जाटने वीस हजार नग्न मराठ्यांना घोंगड्या व प्रत्येकी दोन रुपये दिले. इतकी दुर्दशा मराठ्यांची त्यावेळी झाली होती. पानिपतमधील पराभवामुळे उत्तरेत मराठ्यांच्या तलवारीचा धाकही नष्ट झाला. या लढाईत अब्दालीला मोठा विजय प्राप्त झाला असला तरी त्याला फार मोठा लाभ झाला असे म्हणता येणार नाही. उपासमारीने मरणाऱ्या मराठ्यांच्या छावणीत द्रव्यांची लूट कुठून मिळणार? दिल्लीतही संपत्ती आधीच लुटली गेल्यामुळे तेथे जाऊनही अब्दालीच्या हाती फारसे काही लागले नाही. उजाड झालेल्या भयानक उदासीनता पसरलेल्या उत्तरेत अधिक काळ राहण्यास अब्दालीच्या सैन्याने नकार दिला. अब्दालीला मात्र सदन पंजाब कायमस्वरूपी आपल्या ताब्यात असावा असे वाटत होते. त्यामुळे मायदेशी जाताना तो पंजाबमध्ये गेला असता त्याला शिखांचा प्रचंड प्रतिकार सहन करावा लागला. शिखांनी अब्दालीशी सतराशे सदुसष्टपर्यंत संघर्ष करून पंजाब मुक्त केले. अब्दालीचे सर्व परिश्रम वाया गेले. चौदा एप्रिल सतराशे बहात्तरमध्ये त्याचा मृत्यू झाला. पानिपतमध्ये भाऊ संकटात असल्याची खबर पेशव्यांना उशिरा मिळाली. तरीही त्यांनी उत्तरेत जाण्याचा निर्णय घेतला. मार्गक्रमण करत असताना उत्तरेतील बातम्या येणेच बंद झाल्याने नानासाहेब चिंताग्रस्त झाले. भेलसा येथे मुक्कामी असताना चोवीस जानेवारीच पानिपतच्या पराभवाची बातमी मिळाली. त्यांना मिळालेल्या सांकेतिक पत्रात दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा गमावल्या, चांदी व तांब्याची नाणी किती गेली याची गणतीच नाही असा निरोप आला. भाऊ, मुलगा व अनेक नातेवाईकांच्या मृत्यूचा नानासाहेबांना फार मोठा धक्का बसला. त्यांची मनशांती नष्ट झाली. दिल्लीत न जाता त्यांनी परत फिरण्याचा निर्णय घेतला. पानिपतवर कुचराई केल्याबद्दल पेशव्यांनी शिंदे, होळकर, पवार यांच्या महालांची जप्ती केली, पण ती काही काळापुरतीच. दिवसेंदिवस नानासाहेब भ्रमिष्ट होऊन तब्येत खालावत गेली. त्यातच तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि मराठेशाहीला आणखी एक धक्का बसला.
पानिपतच्या विजयानंतर अब्दालीने दिल्लीचा ताबा घेतला. मुघल बादशाह शाह आलम हा दिल्लीतून पळून गेला होता. त्याने अलाहाबादमध्ये आश्रय घेतला होता. रक्षणकर्त्या मराठ्यांचा नाश झाल्याने मोगल सत्तेला जबरदस्त धक्का बसला. अब्दाली मायदेशी निघून गेल्यानंतर दिल्लीची सत्ता नजीब खानने मिळवली. मोगल साम्राज्य माधवरावांच्या काळात पुन्हा सत्तेवर आले असले तरी ते केवळ नाममात्रच होते. नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत मराठे संपूर्ण हिंदुस्थानात अंमल ब बसवीत असताना मोगल साम्राज्याची सदन अशा बंगाल सुभ्यात इंग्रज आपल्या बुद्धीने व हिमतीने राज्यसाधना करत होते. पानिपतच्या लढाईमुळे मोगली राज्यासाठी भांडणाऱ्या मराठे व मुसलमान सत्ता दुर्बळ दुर्बळ झाल्याने त्यांचा फायदा नवीन उदयास येणाऱ्या इंग्रजी सत्तेला मिळाला. मराठ्यांच्या पराभवामुळे उत्तर हिंदुस्थानात मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. ती भरून काढण्याचे कार्य इंग्रजी सत्तेने केले. पाणी पानिपतच्या लढाईपूर्वी पंजाबमध्ये मोगल, मराठे, अब्दाली, शीख यांच्यात प्रखर सत्ता स संघर्ष सुरू होता. पंजाबचे मूळ मालक शीख असूनही पंजाब त्यांच्या मालकीचा होऊ शकत नव्हता. कधी मोगलांच्या, कधी अब्दालीच्या तर कधी मराठ्यांच्या ताब्यात जात होता. सरहद्दीवरील प्रदेश असल्यामुळे सतत परक्या आक्रमणांचा धोका असल्याने शिखांना त्यांच्या अत्याचाराला कायमचं तोंड द्यावे लागत होतं. पानिपत युद्धामुळे ही परिस्थिती बदलली. मराठ्यांचा पराभव झाला व अब्दालीही अफगाणिस्तानमध्ये निघून गेला. त्यामुळे पंजाबमध्ये शिखांची सत्ता स्थापन होऊ शकली. पानिपतच्या पराभवामुळे कर्नाटकातून मराठ्यांचा पाय उखडला गेला. मराठ्यांनी कर्नाटकचा प्रदेश पूर्णपणे जिंकला होता. पानिपतच्या पराभवामुळे पुढे काही काळ त्यांना कर्नाटककडे लक्ष देण्यास सवड मिळाली नाही. याचा फायदा घेऊन म्हैसूरचा हिंदू राजाची सत्ता नष्ट करून महत्त्वाकांक्षी धाडसी हैदर अलीने आपली सत्ता स्थापन केली. हैदर अलीच्या उदयामुळे मराठ्यांच्या शत्रूमध्ये आणखी एका शत्रूची वाढ झाली. कारण पुढील काळात हैदर अलीने हयातभर व त्यांच्यानंतर त्याच्या मुलाने टिपू सुलतानने मराठ्यांचा मराठ्यांना कायम त्रास दिला. पानिपतचे युद्ध झाले नसते किंवा या युद्धात मराठ्यांचा विजय झाला असता तर मराठ्यांनी हैदरला डोके वर काढून दिले नसते, हे सुद्धा तितकेच खरे म्हणावे लागेल. नानासाहेबांना विश्वासराव, माधवराव व नारायणराव ही तीन मुले होती. परंपरेनुसार नानासाहेबांनंतर पेशवेपदावर त्यांचा मोठा मुलगा विश्वासरावाचा अधिकार होता. पानिपतच्या रणसंग्रामात लढताना विश्वासराव ठार झाला व लवकरच नानासाहेबांचाही मृत्यू झाला. त्यामुळे दरबारात नानासाहेबांच्या दुसऱ्या मुलाला म्हणजे माधवरावला पेशवेपद देण्याचा निर्णय घेतला गेला आणि माधवरावांनी आपल्या कर्तबगारीच्या जोरावर अत्यंत कमी काळात पानिपतच्या पराभवाचा कलंक पुसून टाकला. धन्यवाद.